आज आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते, आशास्थान राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष सन्माननीय Ranjeet Raje Bhosale साहेब यांच्या अथक प्रयत्नातून आज भव्य रोजगार मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय आपल्या धुळे ग्रामीणचे आमदार आदरणीय कुणालबाबा पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय मलबारी साहेब, सन्माननीय सूर्यवंशी साहेब, सन्माननीय गायकवाड साहेब, सन्माननीय साबीरभाई शेख, सन्माननीय इस्माईलभाई पठाण, सन्माननीय रमेश श्रीखंडे साहेब, आपले माजी आमदार शरद पाटील सर, या ठिकाणी उपस्थित असलेले अण्णाभाऊ सूर्यवंशी, सन्माननीय माने साहेब एलमामे, त्याचप्रमाणे डॉक्टर बच्छाव, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि या भव्य रोजगार मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सर्व तरुण आणि तरुणी आणि सर्व बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या प्रती दिलगिरी व्यक्त करते की कार्यक्रमाला यायला थोडा उशीर झाला, कारण नाशिकवरून आले आणि अधिवेशन चालू आहे. सकाळी मॅरेथॉन स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केली होती, ते करून मी त्या ठिकाणी निघाले आणि रस्त्यात थोडी ट्रॅफिक असल्यामुळे कार्यक्रमाला यायला उशीर झाला. आज मी खऱ्या अर्थाने मनापासून आदरणीय राजे साहेबांचं, रणजित राजे साहेबांचं मनापासून अभिनंदन करते, त्यांना धन्यवाद देते. अतिशय आदर्शवत असं त्यांनी काम उभं केलेलं आहे आणि जे काही बेरोजगार तरुण आहेत त्यांच्यासाठी हा भव्य रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे. पन्नास ते साठ कंपन्या या ठिकाणी उपस्थित आहेत आणि जवळपास तीन हजारच्या वरती जे बेरोजगार युवक युवती आहेत त्यांच्या हाताला काम आज या ठिकाणी मिळणार आहे. त्यांना डायरेक्ट इंटरव्ह्यू झाल्यानंतर वर्क ऑर्डर्स मिळणार आहेत.
देशामध्ये आपण बघतो की बेरोजगार युवकांचं खूप मोठं प्रमाण आहे आणि केंद्र शासनाने असेल, राज्य शासनाने सांगितलं की निवडणुकीपूर्वी त्यांनी शब्द दिला होता की आम्हाला निवडून द्या, आमची सत्ता येऊ द्या, आम्ही दरवर्षी दोन कोटी नोकऱ्या युवकांना देऊ. परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे प्रत्यक्षामध्ये काय आहे. तरुण अतिशय मेहनत घेऊन शिकता आहेत आणि शिकून झाल्यानंतर त्यांना रोजगार मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही, हाताला काम मिळत नाही, उद्योगधंदे त्यांना टाकता येत नाही आणि दिशाहीन असं तरुण झालेले आहे. त्या तरुणांच्या जे काही मनातलं आहे ते राजेंनी जाणलं आणि अतिशय प्रयत्नपूर्वक त्यांनी सर्व कंपन्यांशी त्या ठिकाणी संपर्क केला आणि आज आजचा हा भव्य रोजगार मेळावा त्यांनी आयोजित केलेला आहे. राजेंचं जे काम आहे ते खूप मोठं आहे आणि सगळ्यांना मदत करण्याची वृत्ती त्यांची आहे. शरद पवार, आदरणीय शरद पवार साहेबांच्या ते अतिशय जवळचे आहेत आणि माझे देखील खूप जवळचे नातेवाईक आहेत. त्याच्यामुळे मी निश्चितपणे त्यांच्या भावी कार्यासाठी मी खूप खूप हार्दिक शुभेच्छा देते आणि त्यांच्या हातून असंच मोठं कार्य या धुळे शहरामध्ये आणि आपल्यासाठी उभं राहील अशी मला खात्री आहे. या मेळाव्यामध्ये असंख्य संपूर्ण धुळे शहरातूनच नाही तर धुळे तालुक्यातून सुद्धा अनेक युवक या ठिकाणी आलेले आहेत आणि ज्यांचे नंबर लागणार नाहीत, आता बाबांनी सांगितलं, कुणाल बाबांनी, तर तुम्ही जी काही वेटिंग लिस्ट आहे ती तयार करून त्या ठिकाणी राजे साहेबांकडे द्या आणि ज्या ज्या काही कंपन्यांमध्ये वेटिंग जागा राहतील, वेटिंग लिस्टवरती आपलं नाव राहील, जशा जशा त्यांना आवश्यकता वाटेल तसतशा आपल्याला निश्चितपणे संधी मिळणार आहे. आणि आपल्याला एकदा आपलं सिलेक्शन झालं की आपण अतिशय प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि काम केल्यानंतर आपल्याला निश्चितपणे प्रमोशन हे उत्तरोत्तर मिळत राहील. आणि राजे साहेबांचा हा जो काही आदर्श आहे हा इतरही नेत्यांनी घेतला पाहिजे, पदाधिकाऱ्यांनी घेतला पाहिजे, कारण असे बेरोजगारांसाठी जे काही भव्य मेळावे आहेत ते सर्व सर्वत्र हे झाले पाहिजे.
आपण जो आदर्श या ठिकाणी घालून दिलेला आहे, मी Ranjeet Raje Bhosale साहेबांचं मनापासून त्यांना धन्यवाद देते, त्यांचं अभिनंदन करते आणि त्यांचं जो काही पुढील काळ आहे तो अतिशय उज्ज्वल आहे. त्यांच्या कार्यासाठी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. आणि मी आज सांगू इच्छिते की आपल्या नुकतीच दोन महिन्यापूर्वी लोकसभेची निवडणूक झाली. या लोकसभेच्या निवडणुकीत सन्माननीय Ranjeet Raje Bhosale साहेब हे अध्यक्ष होते, त्यांचे सर्व पदाधिकारी त्यांनी अतिशय मेहनत घेतली आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याचप्रमाणे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं शिवसेना असेल, काँग्रेस असेल, संपूर्ण महाविकास आघाडीच्या घटक पक्षाने मला अतिशय मेहनत घेऊन त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, मतदान केलेलं आहे आणि सगळ्यांना संपूर्ण या धुळे शहर असेल, धुळे ग्रामीण असेल, शिंदखेडा असेल, तिथून अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मतांचा लीड मला मिळवून दिलेला आहे. आपली कुठलीही कामं असतील तर मला अगदी हक्काने आपण सांगा, आपण ती निश्चित करू असं मी आपल्याला आश्वासित करते. आणि पुन्हा एकदा आपल्या या भव्य रोजगार मेळाव्यास हार्दिक शुभेच्छा देते. सन्माननीय Ranjeet Raje Bhosale साहेब यांना यांचं देखील पुन्हा पुन्हा या ठिकाणी अभिनंदन करते आणि आपल्या या मेळाव्याचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करते. धन्यवाद.